दिनदर्शिका तुम्ही निर्माण केलेली आहे. मी प्रथम तुमचं अभिनंदन करतो. दुसरं, तुम्ही आता जे उद्दिष्ट सांगितलं किंवा तुमच्या कार्यप्रणालीचं वैशिष्ट्य सांगितलं की पे बॅक टू सोसायटी असा आमचा प्रयत्न आहे आणि गेली 8 वर्ष हे सगळं चाललेलं आहे काम. तर पे बॅक टू सोसायटी ही फार चांगली कल्पना आहे. आपण इथंपर्यंत पोहोचलो, शिक्षक झालो, तर आपल्याला नोकऱ्या मिळाल्या, आपल्या जीवनाला एक स्थैर्य प्राप्त झालं. पण हे करत असताना आपल्या समाजाचं आपल्यावर काही ऋण आहे. एक तर आपल्या पूर्वीच्या महामानवानी, त्यात स्त्री पुरुष दोन्ही आले, त्यांनी जे समर्पण केलं त्यामुळं या नव्या युगामध्ये आपल्याला संधी मिळालेल्या आहेत. आणि आत्ताच्या समाजानंही आपल्याला अनेक प्रकारच्या संधी उपलब्ध करून दिल्यामुळं आपण हे स्थैर्य प्राप्त करू शकलो आहे. म्हणून त्याविषयी कृतज्ञता ठेवणं, त्याची जाणीव ठेवणं आणि शक्य होईल तेवढं काही ना काही समाजासाठी करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपलं कुटुंब आहे, आपल्या वैयक्तिक जबाबदाऱ्या आहेत, त्या टाळून करावं असं कोणी म्हणणार नाही. त्या जबाबदाऱ्या योग्य त्या प्रमाणात पार पडून देखील आपल्याला काही वेळ मिळू शकतो. पैशाचीच मदत केली पाहिजे असं नाही. पे बॅक टू सोसायटी म्हणजे केवळ पैसा देणं, आपल्या समाजातला काही भाग देणं एवढा मर्यादित अर्थ आपण घेता कामा नये. वेळ देणं सामाजिक कामासाठी हे देखील एक पे बॅक आहे असं मला वाटतं. आणि म्हणून तुम्ही त्या दृष्टीनं आतापर्यंत सगळं आलेले आहात. म्हणून असे वेळ देणारे या कामासाठी असे कार्यकर्ते तुमच्याबरोबर जोडले गेलेले आहेत. त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. तुमच्या कामाला खूप खूप शुभेच्छा देतो. यशस्वी व्हा आणि अधिकाधिक काम करा अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि तुम्ही तसं कराल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.